निसर्ग अनेकदा तुम्हाला अशी भयानक दृश्य दाखवतो ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. असे व्हिडिओ अनेकदा इंटरनेटवर viral होतात. अशाच प्रकारचा एक व्हिडिओ सध्या viral होतोय. तुम्ही अनेकदा वीज कोसळताना पाहिली असेल, पण हवेत उडणाऱ्या विमानावर वीज कोसळलेली पाहिली आहे का? viral व्हिडिओमध्ये आकाशात उंच उडणाऱ्या विमानावर वीज पडल्याचं दिसतंय. विमानावर अचानक कोसळली वीज हा व्हिडिओ एअर कॅनडा बोईंग सातशे सत्याहत्तरचा आहे. विमानाने व्हँकुव्हरहून उड्डाण केलं आणि हवेत असताना त्यावर अचानक वीज कोसळली. विमानावर वीज कोसळली तेव्हा त्यात सुमारे चारशे प्रवासी होते. हा व्हिडिओ नुसता पाहूनच थरकाप उडतोय, तर त्या विमानात बसलेल्या प्रवाशांची काय अवस्था झाली असेल. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतोय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की विमानाला विजेमुळे नुकसान का झालं नाही, तर विमानाचा बाहेरील भाग कार्बन आणि तांब्याने बनवलेला असतो. त्यामुळे विमानावर वीज पडली तरी त्यात बसलेल्या प्रवाशांवर किंवा विमानावर त्याचा काही वाईट परिणाम होत नाही.